या समोर इथं पटांगणाला
ए <laughs> समोर
उगाच काहीतरी कमेंट टाकायची, काहीतरी करायचं.
गरीब
आम्ही कमेंटला तसं भेटतो का?
तुम्ही वाईट कमेंट.
हा, चांगली कमेंट करा, चांगला आम्हाला संदेश द्या किंवा ज्याची चूक आहे त्याला बोला तुम्ही, पण उगाच बोलतच काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं.
हा ह्या सोशल मीडिया आम्हाला लय लोक चांगली जोडली ती.
आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्मलोय
कार दोस्तानो, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं मनापासून आभार. आज आपल्या गावठी निलेश पूनम या चॅनलची शंभर के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आज सकाळी झालेत. मी तुम्हाला सांगायच्या आधीच माझ्या पहिल्याच व्हिडिओ म्हणजे सकाळच्या व्हिडिओ खाली बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या, दादा शंभर के पूर्ण झाली, त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मला हार्दिक अभिनंदन देण्याऐवजी मीच तुम्हाला मनापासून आभार मानतो.
आणि या सर्व यशाचं मानकरी
इकडे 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 साईडला तिथं खुर्ची बसून बोलायला लागला.
निलेश भाऊचे आज पहिल्यांदाच शंभर के म्हणजे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. या संपूर्ण यशाचं श्रेय तुम्हा सर्वांना आहे, युट्यूब फॅमिलीला.
एक दीड वर्षात एक लाख सबस्क्रायबर आपली पूर्ण झाली.
आणि युट्यूब फॅमिली सोन्यासारखी आहे, प्रत्येक वेळी आम्हाला मदत करत आलेली आहे आणि खूप खूप मोलाचं आहे. हे सगळं श्रेय आमचं नसून तुम्हा सर्वांचं आहे.
हा, तर सगळ्यांचं पुन्हा एकदा आभार. मग
असंच प्रेम आम्हाला भविष्यात बी करत जावा. काल बी करत होता, आज बी करताय आणि उद्या बी असंच राहू दे.
ए यार मोना दे की मोना दे मोना, अनुजी मोनाची भांडण लागली बघा.
बघा, प्रत्येक तिला अभ्यास करत असताना हिला वाटते मला बी अभ्यास करायचा. ही अजून दीड वर्षाची आहे आता, तरी अभ्यास करायला बघते.
नव्या नव्याण्णव हजार सबस्क्रायबर झाली का तिथनंच लोकांनी कमेंट चालू केल्या पब्लिकनं, दादा लवकरच शंभर करणं शंभर के पूर्ण होतील. तर आज आपली झाली बघा, सकाळ सकाळी आज शंभर के पूर्ण झाली. पण पाहुणी रावळे असल्यामुळं लवकर व्हिडिओ काढू शकलो नाही. लक्ष लगेचच काढून टाकणार होतो पण काढू शकलो नाही, पाहुणी रावळी होती. आणि दुसरी गोष्ट मोटर आज चालू होती, आम्ही दोघं पण भिजवत होतो.
भिजवलं आणि पाणी काय ऐकत नव्हतं, रान जरा वरंगळीच होतं.
अरे बरगडीत रान आहे.
गाळ भरल्यामुळं काय झालं, इकडूच पाणी पळायचं, पहिलं पाणी होतं हो.
हां, आज बघा घर मोकळं मोकळं झालं, मेहुणा गेलं, सगळं गेली, जोडदार गेली,
कसं आहे, सगळीच गेली. आणि कसं म्हणजे का एक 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 कमी झाला का एवढं वाईट वाटत नाही.
आलं न पुन्हा घर मोकळं झालं, मग घर बंद दिसतंय.
आणि आम्हाला एक दोन तीन दिवस तर आता अजिबात करमत नाही बघा.
आता आजी बिन गेली, आजीला ये म्हणलंय दोन तीन दिवसांनी, मग आता आजी कशी करते काय माहीत. आजी जरी असली तर लय करमतं आम्हाला, पण ते आजीच इथं नाही काय करा.
हम्म,
आता आजी ती म्हणले दोन दिवसानं, मग बघू आता आल्यावर काय सांगता येत नाही,
गॅरंटी कमी. ती तकडे तकडेच पुण्याला जाणार आता.
काय माहीत. आली तर मला येते म्हणले शंभर टक्के, मग काय माहीत.
तर दोस्तांनो झालं,
खरंच आज आम्हाला इतकं भारी वाटायला लागलंय की तीन आकडं पहिल्यांदाच गाठलेलं आहे. तीन आकडे, कारण दोन आकडे आहेत तर होतच, पण आता तीन आकड्यात पदार्पण झालेलं आहे बघा.
पूनमच्या चॅनलची झाली ती पहिल्यापासून, पण माझ्या चॅनलची मला वाटत नव्हतं एवढं लवकर होती ती, पण झाली. सगळं तुमचा आशीर्वाद आहे, असाच आशीर्वाद राहू द्या तुमचा. आमच्याकडून जरी काही असलं, चुकत असेल, मापत असेल तर माफ करत जावा, वाईट वांगाळ बोलत जावा ना. मला एक सांगा, वाईट कमेंट टाकून तुम्हाला काय भेटतंय? चुकलं
तुम्ही चांगला सल्ला देत जावा आणि कुणाची चूक आहे किंवा काय तुम्ही मार्मिकपणे स्पष्ट मांडत जावा, पण उगाच काय एखाद्याच्या मनाला लागल अशी कमेंट टाकत जाऊ नका.
हां ते सांगत जावा. हां आता कसं आहे माहिती आहे का, आमचं जे असतंय रिअल, त्यामुळे तुम्हाला ते काय काय लोकांना खटकतं. मग आपण हे ब्लॉग करतोय ते कशासाठी करतोय, जे आपलं दैनंदिन जीवनातलं आहे तेच दाखवतोय आपण, काय चाललंय काय नाही, बाकी त्याचं काय आहे, या कुठं गेलोय, आज इकडे गेलो तर तिकडे गेलो म्हणून सांगतोय. काय घरात आमच्या दोघा भावाची खुटपं झाली, लगेच आपलं ते असतंयच, चालू झालं का आपलं हाय, जे आपल्या घरात आहे ते सगळीकडे कळतंय. ती वाटतं, त्यामुळे तुम्हाला वाटतंय काय यांचं सगळं भांडण दाखवती ही करते ती. सुरुवातीपासून म्हणजे आमचं आय होती तेव्हापासून जे काय रिअल होतं रिअलमध्येच दाखवत आलोय. जेवाय बसलो जेवायला बसलोय सांगतोय, काय काय शेतात सगळं रिअल.
कोण आलं भेटाय, आलं भेटायला, कोण चाललंय, कोण नवीन आलं, सगळं जुनं जुनं सगळं.
त्यामुळं काय चुक चुक माणूस आहे म्हणल्यानं चुका होत असते त्या,
आणि जो चुकतो तोच माणूस असतोय.
जे चुकतो तेच पुढं जातोय, हे खरं आहे.
काहीतरी प्रयत्न केल्याशिवाय चुका होणार कशा? आपण एका जागेला बसलो म्हण चुकणार काय?
हातपाय हलवायचं म्हणलं, हातपाय हलवायचं म्हणल्यावर येडा वाकडा पाय पडणारच आपला.
नाही चुकत. सायकल शिकायची म्हणल्यानंतर गुडघं फुटणारच हो, नाहीतर सायकल अशी डायरेक्ट शिक शिकतोय का?
हा फोडूनच घ्यायला लागते आता.
नाही शिकत.
मग काय
त्यामुळं जीवनात दुःख येणार, हाल अपेष्ट येणार, सगळं येणार. जीवनात वाईट बी येणार आणि चांगलं बी येणार, पण वाईट आल्याशिवाय चांगल्याची किंमत कळत नाही मित्रांनो.
मग काय सुरुवातीला हाल खाल्ल्याशिवाय तर दिवस चांगलं येत नाही तर
टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही भावानं.
मग काय, मग आज लय हात हातभर झाला, बोटभर झाले का?
बोट अजून नाही, अजून थोडंसं बरं झालंय आता.
पाण्यात भिजू नको बघू, काय का पाणी बिन धरलं नाही त्यांना?
पाण्यात भिजवत नाही ना, नाही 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 पाण्यात बुडवलं नाही तर पाणी धरतंय काय?
हां बुडवू नको, काळजी घे.
काळजी घेते बघा. हे पा पोटामुळं मला जरा हे झालंय बघा, नाही तर मी जनावर घेऊन जात होतो ना.
मागं मागं बघू बरं जरा. हां मागं पिकायला नाही ना तसं काय होत नाही, दुखत नाही ना मागं?
नाही नाही काय नाही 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 दोन चार हजार जनावर बघा घरी येते. काय करायचं, पाऊस येतोय पण इकडे तिकडे बाटली हातात घ्यायला लागते, पिशवी. मग या हातात पिशवी घेतली का अजून इथं दुखतंय. मग
जीवनात खरं भाव असणं, भाव आणि बहीण असणं लय गरजेचं आहे. कारण आई वडिलानंतर, आई आणि वडिलाच्या नंतर आपल्या जीवापाड प्रेम करणारे म्हणजे आपली बहीण, आपला भाव, बायको एवढंच असतं या. त्यामुळं बहीण असणं लय मोठं गरजेचं आहे आणि भाऊ पेन ज्याला काय काय जणाला भाव आहे इथं, पण ती व्हायला आहेत, त्याला भावाचं प्रेमच राहत नाही. तुम्ही जितकं एकत्रित राहचाल तितकं जास्त भावाचं प्रेम तुम्हाला कळणार. तुम्ही कसे जर कारणानं जर भांडण होऊ द्या किती बिन, मला काय म्हणायचं आहे, भांडण किती बिन होऊ द्या पण वायलं राहायचं नाही. किती बिन भांडण होऊ द्या, राग असतोय असा या जगात कुठलाच माणूस नाही की त्याचं भांडण होत नाही, ना बायकोसोबत होत नाही की ना भावासंग होत नाही की ना भाजूसोबत होत नाही का ना सासू भांडण हे शंभर टक्के होतच. किती जरी शांत माणूस असला तर होतच. राग हा माणसाला प्रत्येक माणसाला आहे.
आणि घरात चुका होतच असतात हो, पण एकमेकाला सांभाळून घेणं खूप गरजेचं आहे.
हा त्या त्यामुळे रागाच्या तडाख्यात वायलं राहणं हा त्याच्यावर पर्याय नाही.
आणि अतिराग हा भीक मागत असतो.
हा राग आला तर त्याला काय चुकलंय काय बारडा बारडा, पर वायलं राहायचं एवढं डोक्यात विचार आला इथं. वायलं जिथं राचाल तिथं तुमची प्रगती संपली. जोपर्यंत एकत्र आहे चार हात
आणि कसं माहिती आहे का, एकत्र कुटुंब पद्धत असली की आपली लेकरं बाळ आपण कुठं बी सोडू शकतो या, किंवा एक जणाला ध्यान ठेवायला सांगितलं तर दुसरा कामाला जातो या.
कार बाप मग काय
आणि जे वायलं राहिल्यानंतर आम्ही दोघं हमारे दो, यानं काय होतं, मुलांवर संस्कार चांगले घडत नाहीत.
मग काय.
कारण का घरामध्ये आजी पाहिजे, आजोबा पाहिजे, वडील बाई माणसं पाहिजे, जाणती माणसं पाहिजे, ती प्रत्येकाचं प्रेम भेटतं आणि एक संस्कार जे म्हणतो का आपण हे चांगले घडत असतात.
आणि आता ह्या सोशल मीडियावर चांगली पण लोक तितकी जायती, वाईट पण लोक तितकी जायती.
पण जे वाईट आहे त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करत जाईल.
दुर्लक्ष करत आम्ही त्या नादाला लागत नाही. किती पण पराठा दे ना, वाईट कमेंट किती पण टाकू दे, काय आपल्या अंगाला बोकं तर पडत नाही ती. आणि सम
ए कावळ्याचे सरा पण काय का कुठं गुरु मारती ती काय?
मग काय, आणि समोर येऊन बोलायची कोणाला हिंमत आहे का?
हा हा या समोर इथं पटांगणाला
ए <laughs> समोर
उगाच काहीतरी कमेंट टाकायची काहीतरी करायचं.
गरीब
आम्ही कमेंटला तसं भेटतो का?
तुम्ही वाईट कमेंट.
हा चांगली कमेंट करा, चांगला आम्हाला संदेश द्या, किंवा ज्याची चूक आहे त्याला बोला तुम्ही.
हा
पण उगाच भलतंच काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं.
ह्या सोशल मीडिया आम्हाला लय लोक चांगली बोलली ती.
आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्मलोय.
हम्म
ही महाराष्ट्राची भूमी जी आहे ही संतांची आहे, समाज सुधारकांची आहे. इथं ह्या मातीत सगळे घडलेत आणि ह्याच मातीत आपण जाणार आहे, लक्षात ठेवा.
किती पण गर्व करा तुम्ही.
त्यामुळं देवानं तोंड दिलंय, चांगलं बोला आणि चांगलं लिहायला शिका. उगाच काहीतरी कमेंट टाकू नका, नाहीतर पुन्हा मी तुमचं नाव घेऊन जाळा काढणार आहे, लक्षात ठेवा. स्क्रीनशॉट टाकून वर हेडलाईनला तुमची जेवढी होती तेवढी सगळी घालवील बघा. अजिबात तसं करायचं नाही. तुम्हाला कमेंट करू वाटली करायची नाही तर गप बसायचं. आलं का लक्षात?
आयला आज गरीब बिचारा बोल बोलत लयच बिचारला.
काय तर उगाच बोंबलत बसती तिथं.
दोस्तांनो, आमच्या सुद्धा मनाला लागतं. तुम्ही तुम्हाला आता आम्ही आता आबा बोललं तुम्हाला राग येईल शरीर, पण खरं साहजिक आहे. आम्ही लय लय लपून घेतोय, आम्ही लय खपवून घेतोय. काय मी वे वेड्यासारखी कमेंट करते ती आई वर्ण बायली वर्ण, असं काय तुमच्या बापाने कमेंट टाकली होती काय?
हा
तुम्हाला कमेंट टाकण्यापेक्षा तुम्हाला जेवढी तुमच्या धमक आहे ना तेवढी.
आर तुम्ही काय म्हणताय येड्याचा बाजार? आम्ही काय येड वाटलो का तुम्हाला? समोरासमोर ये की.
<laughs>
हा इथे इंग्रजी बोल, हिंदी बोल, मराठी बोल, तुला प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहे ना.
हा तू कुठला बिन
आणि येड्याचा बाजार म्हणतोय. तुम्हाला आमच्या समोर आला ना मग तुम्हाला कळलं आम्ही काय ती.
लगा, खरं आम्ही हसतो अंतकरणातनं.
येड कुणाला म्हणते ती? कमेंट काय करता येड्याचा बाजार. आता ज्यानं कमेंट टाकेल ना ती हेडलाईन वर आहे ती बघा आता वही ना.
त्याचा आता स्क्रीनशॉट त्याचा स्क्रीनशॉट असा काढायचा, लावायचा नावासहित.
हा
लय फोन घेतले, लय टेन्शन येते रो. पण आम्ही आपलं हसून हसून का मी तर कमेंट वाचून हसतो आणि लय राग आला मग रिप्लाय बिन त्याला तडकात बाळ असतो या. तर दोस्तांनो तसं काय करू नका, वाईट कमेंट करू नका. वाईट जरी बोललं समजा मला जर तुमचाच भाव असता तुम्ही वाईट कमेंट केली असती का? जर तुमचीच वाईट बहीण असती तर तुम्ही बहिणीला केली असती का वाईट कमेंट? पण वाईट आम्ही असं काय ह्यात काय असं काय कपडे काढून नाचायला लागलो का? हाय आमच्यात आम्ही वाईट काय दाखवतोय काय?
तुमच्या घरी येऊन काही नुकसान बिकसान केलं का?
जे काय हाय दैनंदिन जीवनातलं ते आम्ही दाखवतोय. तुम्ही लगा काय बिन आई वायलीवरून तुम्ही कमेंट करताय, जरा तर तुमच्या लगा हात लिहिणार हा टायपिंग करताना जरा विचार करत जावा लागा. तुम्हाला माहित आहे वाईट केल्यानंतर वाईट केल्यानंतर पश्चाताप लय होतो, त्यामुळं मुंगी जरी मारताना सतरा वेळा विचार करत जावा, कळलं का?
तुम्ही दुसऱ्याकडे दोन बोटं दाखवली ना, आपल्याकडे तीन बोटं असती ती.
हा
आणि तुम्ही दुसऱ्याचं तोंड काळा करायला गेले ना, आधी आपला हात काळा करायला लागते, लक्षात ठेवा.
हा आम्ही आम्ही जीव जितके लोक आमच्यातनं जवळ येईल त्यांनी आम्ही काय आहे सगळे अनुभवून गेले ते.
एकदा तुम्ही घरी भेट द्या आणि आमच्या भावाभावांचा विचार ऐका, मग तुम्हाला कळेल तुमच्या घरी तर असं सुसंस्कृत पण आहे का.
एका व्हिडिओ मधनं तुम्ही कंटे वाईट कमेंट करू नका.
आणि मग तुम्ही तुलना करा.
तुम्हाला काय आमच्याशी एकदा सान्निध्यात या, मग आम्ही काय हाय कळेल तुम्हाला. पण वगैरेच वाईट टाकायचं आम्ही हाय ते दैनंदिन टाकत जातोय भावांनो. नेहमी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतोय, काय कुठं गेलं तर मनोरंजन करतोय, काय करतोय. उगाच वाईट कमेंट करणार. आता एवढं तापाचा विषय काय माहित आहे का, एक चार पाच कमेंट अशा आल्या त्या ती वाचून न दाखवणं न वाच वाचण्याजोग्या सुद्धा नव्हत्या. कसं आहे आपलं व्हिडिओ आहे बहिणी बिन बघते त्या सगळ्या, कोण आपली बहीण असेल, म- मावशी असेल, काकू असेल, आजी असेल, सगळे आपल्या लेडीज वर्ग व्हिडिओ बघते, त्यामुळे आपण ती वाचून दाखवत नाही. पण तसं वाईट काही कमेंट करू नका. तुम्हाला वाईट कमेंट करून काय मिळणार आहे? आणि खरंच तर तुम्हाला खरं सांगतो, तसं जर बोलायचं असेल तर डायरेक्ट आमचा पत्ता सांगतो, मुक्काम पोस्ट लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तुम्हाला यायचं, तुमच्यात खरंच धमक असेल ना, समोर सर येऊन बो- बोला. खरं धमक असेल तर. हो का, वाईट कमेंट करू नका, हात जोडून सांगतो, विनंती आहे.